आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. सोनवद गावात तब्बल सतरा वर्षांच्या वनवासानंतर श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा संपन्न. सोनवद गावात श्रीरामांचे मंदिराचे काम रखडले होते. तब्बल सतरा वर्षानंतर श्रीरामांच्या मंदिराचे काम पूर्ण करून बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम संपन्न झाला. गावात तीन दिवसापासून भक्तिमय वातावरण होते. पहिल्या दिवशी भक्तिमय वातावरणात वाजत गाजत प्रभू श्रीरामांच्या मूर्तीसह संपूर्ण गावात मिरवणूक काढण्यात आली. गणपती पुण्य हवाचन, सायंकाळी आरती करण्यात आली. दुसऱ्या दिवशी प्रातःपूजन करून अग्निस्थापन केलं. मंडळाची स्थापना करून सत्तावीस यजमानासह हवन पूजा करण्यात आली. नंतर मूर्तीला शय्याधिवास देऊन सायंकाळी आरती करण्यात आली आणि तिसऱ्या दिवशी प्राणप्रतिष्ठा करून महाप्रसाद घेऊन आनंदमय वातावरणामध्ये श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. संपूर्ण गावकऱ्यांच्या सहकार्याने बावीस तारखेला निश्चय पूर्ण केला आणि संपूर्ण गावाने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेतला. ठाम मत मराठी न्यूजसाठी वेदांत पाटील, शहादा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.